व्हिडिओ नंबर दोनशे एक्क्याऐंशी. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय आहे ते समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे, युद्धासाठी बनलेली नव्हती पाणबुडी. समुद्रात जी पाणबुडी असते ही युद्धासाठी बनलेली नव्हतीच, तर कशासाठी बनली होती ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, पाण्यावर तरंगणे ही पाण्यावर तरंगणे एक गोष्ट आहे, तर पाण्यात राहणे दुसरी गोष्ट आहे. खूप वर्षापासून माणसाची तासनतासात तासनतास पाण्यात राहून येथील मासे आणि इतर जलचर कसे राहतात हे पाहण्याची इच्छा होती. पाणबुडे शिंपले व मोती वेचण्यासाठी पूर्वी समुद्रात खोल उड्या मारत असत, पण त्यांना लवकर लवकर पाण्याबाहेर यावे लागत असे, कारण श्वास रोखून धरण्याची एक मर्यादा असते. श्वास रोखून धरण्याची एक मर्यादा असते, म्हणून त्यांना लवकर पाण्याबाहेर यावं लागत असे. त्यामुळे ज्यामध्ये बसून पाण्यात फिरता येईल अशा नावेची कल्पना केली जात असे. व्हेरी गुड. पुढे बघूया मित्रांनो. सुमारे चारशे वर्षापूर्वी विलियम बर्नेले बर्नेने ज्यामध्ये बसून पाण्यात फिरता येऊ शकेल अशा एका पाणबुडीचे डिझाईन केले होते. ही पूर्णपणे बंद नाव होती, ज्याच्या छतावर एक चिमणी लावलेली होती, जेणेकरून बाहेरच्या वातावरणातील हवा येणाऱ्या येणाऱ्यात राहील येत राहील हवा येत राहील. या नावेचा सांगाडा लाकडी असावा व त्यावर पाण्याचा परिणाम होणार नाही असे चामडे चढवलेले असावे, असा विचार असा त्याचा विचार होता. पण अशी पाणबुडी कधीच तयार होऊ शकली नाही. पुढे बघूया मित्रांनो. पण सतराव्या शतकाच्या सुरुवातीला कर्नल लुईस वॉर्न डेबल याने अशी एक पाणबुडी बनवली. नंतर त्याने ही पाणबुडी लंडनच्या टेम्स नदीत तीन चार मीटर खोलीवर चालविलीही. लवकरच युरोपमध्ये वेगवेगळ्या पाणबुड्या तयार होऊ लागल्या. सामान्य पाणबुडीच्या खालच्या भागात पाण्याचे मोठमोठे टँक असतात. जेव्हा पाणबुडी बुडायची असेल तेव्हा त्याची तोंडे उघडली जातात व पाणी टँकमध्ये भरले जाते. तेव्हा तिला पाण्याबाहेर काढायचे असते तेव्हा पंपाचा वापर करून पाणी टँकमधून बाहेर काढले जाते. Very good. सुरुवातीला विचार होता की पाणबुडीसारखी वस्तू शास्त्रीय शोधात खूप उपयोगी पडेल, पण लवकरच तिचा वापर युद्धात होऊ लागला आणि आजकाल तर पाणबुडीचा अर्थ युद्धाचे एक शस्त्र असाच होतो. पाणबुडीचा वापर युद्धकाळात होऊ शकतो हा विचार सर्वप्रथम अमेरिकेच्या क्रांतीदरम्यान उपजला.
अमेरिका जेव्हा आपल्या स्वातंत्र्याची लढाई लढत होती तेव्हा ब्रिटनच्या मॅन ऑफ the war लढाऊ जहाजाने न्यूयॉर्कच्या समुद्रात नांगर टाकला होता. डेव्हिड बुशने बुशनेल नावाच्या व्यक्तीने पाणबुडीचा वापर करून जहाज बुडवण्याचा प्रयत्न केला. बापरे! त्याने एक अशी पाणबुडी तयार केली की एकच माणूस चालवू शकत होता चालवू शकत होता. डेव्हिड या पाणबुडीच्या आधारे समुद्रात गेला व त्याने ब्रिटिश जहाजाच्या खालच्या भागावर गन पावडर लावून ते उडवण्याचा प्रयत्न केला. डेव्हिड या पाणबुडीच्या आधारे समुद्रात गेला व त्याने ब्रिटिश जहाजाच्या खालच्या भागावर गन पावडर लावून ते उडवण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न अयशस्वी झाला. मात्र या स्फोटामुळे ब्रिटिश जहाजाला अमेरिकेतून परतावे लागले. बापरे! यासोबतच पाणबुडीचा वापर युद्धात होऊ शकतो हे सिद्ध झाले. आजकाल सर्वात विकसित पाणबुडी पण मानविक पाणबुडी मानली जाते. आजकाल सर्वात विकसित पाणबुडी पण मानविक पाणबुडी मानली जाते. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.